आमिर खान यांचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे, पण ते अभिनंदन करत असताना मी जेव्हा ती फिल्म बघत होतो तेव्हा मला पहिला प्रश्न असा पडला की 1960 साली ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्या संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून 2018 पर्यंत, म्हणजे 1960 ते 2018, अगोदरचं सरकारही इकडे बसलंय, आत्ताचं सरकारही इकडे बसलंय. तो इतक्या वर्षांचा इरिगेशनचा पैसा गेला कुठे ह्याचं जर समजा मला उत्तर मिळालं.